खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है. लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकरा. खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है. लागी मेरी तेरे संग.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. बघा मित्रांनो, आपण पाहतोय की सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना सुरू झाला की चाहूल लागते आपल्या सणांची. आणि बघा मित्रांनो, यावर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी हा श्रावणी सोमवार आला होता आणि श्रावणी सोमवार या दिवशी आपण शंकराचं पूजन केलं जातं बघा. आणि आपण शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन शंकराचं पूजन करत असतो. बघा, आमच्या घरातील माणसं देखील या पहिल्या श्रावणी सोमवार दिवशी आमच्या गावातील फुटका देव श्री शंकराचे ठिकाण आहे तिथे गेले होते. त्यातून आपला बबल्या देखील गेला होता मित्रांनो. आणि याचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे फुटक्या देवामध्ये शंकराचं पूजन केलं गेलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशाच नवनवीन पाहता. तर मित्रांनो, तर बघूया कशा प्रकारे हा श्रावणी सोमवार आमच्या फुटक्या देवामध्ये कशा प्रकारे पूजन घेते आपण, चला या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा मित्रांनो, हे आपलं कोकणातील घर आहे बघा. आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत बघा. आपण पाहू शकतो बघा, इकडे तयारी सगळी चालू आहे बघा पूजेची. बघा ताट बघा, इकडे पूजेचं ताट बघा तयार केलेलं आहे सर्व, नारळ वगैरे, जी फुलं वगैरे, बेल वगैरे, सर्व दूध वगैरे सर्व बघा, जे फुटक्या देवळामध्ये आपण जायचं आहे ते सर्व तयार केलेलं आहे बघा. आणि बघा इकडे आपला बबल्या आहे आणि त्याची बघा माऊ, त्याची मित्र आहे तो माऊ, बघा कशा प्रकारे आहे. आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये निघणार आहेत लोक. बघा तयारी सर्व झालेली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये फुटक्या देवामध्ये जायला निघणार आहेत. मित्रांनो, पहिला देवा त्या देवाच्या चरणी ज्यांच्यामुळे आज मंदिरामध्ये देव आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं बघा आमच्या घरी पूजन करते मम्मी. आणि प्रत्येकाच्या घरामध्येही प्रतिमा असणे आवश्यक आहे बघा सध्याच्या काळामध्ये. आणि बघा कशा प्रकारे आमच्या घरी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन होत आहे. त्यानंतर सर्व माणसं ही आपली फुटक्या देवळामध्ये जाणार आहेत.
अरे थांब जरा.
मम्मी माझ्याकडे
बापा करतास तू? हं? करतास बापा? बापा बापा करतास?
काय सांगतात माझ्या पण हातावर आहे.
बाकी करतास?
तांदूळ तांदूळ.
बापा मोठा.
बाबा.
पाया पड. तू पण इकडे पाया पड.
माझ्या पाया पडा. हाय कर बाबू.
बघा मित्रांनो, आता आपली माणसं बघा सर्व आता फुटक्या देवळामध्ये आलेले आहेत बघा. आणि इकडे आता आपण पाहू शकतो श्री शंकराचे देवस्थान फुटका देव बघा. आणि आता इकडे सर्व आता पूजेची तयारी चालू आहे बघा. बघा मम्मी सर्व आता पूजा इकडे करणार आहेत बघा. आमचा बबल्या देखील बसलेला आहे इकडे, थोडा ताप आहे त्यामुळे बघा बसलाय तो, आजारी आहे थोडा. एवढी चलाकी तर आहे नाही, हालचाल जेवढी पाहिजे तेवढी आता होत नाही बघा. थोडासा नरम झाला आहे तो, त्याच्यामुळे गप्प बसलाय बघा, पाहू शकतो आपण.
बाबा हात जोडून बस.
परत पाया पड. पड पाया. हम्म. परत पाया पड. अगं ह्या ह्या दे बाबा.
अरे देव बाबा, तुला समजतं का नाही?
ठेव.
खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है।
देवाला पाय परत. देवाचा
लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकर।
हे काढ.
खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है। लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी तेरे संग लगी ओ मेरे शंकरा, लागी मेरी प्रीत तेरे संग मेरे शंकर। खुद को मैं कर दूंगा तुझको समर्पण, मैं तेरा आंसू हूँ तू मेरा दर्पण, तेरे ही होने से मेरी ये सारी जिंदगी सजी है। लागी मेरी तेरे।
तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं कशा प्रकारे आमच्या घरी आमची माणसं जी आहेत ते फुटक्या देवळामध्ये गेले होते. आमचा बबल्या देखील फुटक्या देवळामध्ये गेला होता, त्याने देखील शंकराचं पूजन केलं, आपण व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो, तुम्ही देखील कुठे श्रावणी सोमवारच्या निमित्ताने शंकराचं पूजन करण्यासाठी कोणत्या मंदिरामध्ये गेला असाल तर कमेंटमध्ये सांगा, कोणत्या ठिकाणी तुम्ही जाऊन पूजन केलं ते देखील सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनल येणारे अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तुम्ही थांबूया आणि आता पुढे आपल्या येणारे जे सण आहेत त्याच्या व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला थांबूया, लवकरच भेटू एखाद्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.